सुनेत्राताईंना उपमुख्यमंत्री केलं तर आपला कुठेतरी मंत्रिपदावरती नंबर लागतो का? आपलं बघण्यासाठी तिथं म्हणजे इतका हा मायेचा बाजार आहे. आणि म्हणून नेहमीच स्वतःसाठी आणि भगवंतासाठी न विसरता जगलं पाहिजे. एक क्षण सुद्धा आता भगवंताला माणसांनी विसरू नये, हेच शिकवण या घटनेने उभ्या maharashtraला दिलेली आहे. नमस्कार बंधू भगिनींनो, aviratrajebiradar YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. maharashtraत सगळ्यात मोठी राजकीय घडामोड घडलेली म्हणजे maharashtraला पहिल्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून एक भगिनी, माता भगिनी, महिला या उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झालेली आहे. तर हे महिलांच्या दृष्टिकोनातून पहिलं विकासाचं पाऊल म्हणता येईल maharashtraसाठी, कारण की मुख्यमंत्री तर अजून maharashtraची महिला होऊ शकलेली नाही, ते भाग्य अजूनही महिलांना लाभलं नाही. पण उपमुख्यमंत्री पदाचं एक पाऊल आता मिळालेलं आहे, पण ते ज्या वेळेत मिळालं ती वेळ मात्र अतिशय दुःखद आहे. कदाचित महिलांकडे उपमुख्यमंत्री पद आलं आणि एवढं मोठं दुःख पण दिलं सोबत देवानं. असं म्हणतात की स्त्रियांच्या वाट्याला फक्त दुःखच असते, म्हणजे तिला काही सुखाचं जरी मिळालं तर तिचं दुःखाचा घडा सोबतच असतो, तिच्या वाट्याला नेहमीच दुःख येतं. अगदी असंच झालं आता सुनेत्रा ताई ajitdadapawar यांना उपमुख्यमंत्री पद मिळालं, पण सोबत त्याच्या एवढं मोठं आधी दुःख मिळालं आणि नंतर ते पद मिळालं. म्हणून हे कुठेतरी आज सार्थक होताना दिसलं की महिलांच्या वाट्याला फक्त दुःखच आहे, महिलांच्या वाट्याला सुख कधी असू शकत नाही. हे आज ते सत्य झालेलं आपल्याला दिसलं आहे. महात्मा लोक, जुने लोक पहिले म्हणायचे. आता उपमुख्यमंत्री पद पण मिळालं तर काही जण म्हणतात की एवढी घाई पदासाठी कशाला, खुर्चीसाठी घाई झाली, एवढं मोठं दुःख होतं. तर याचे उत्तर साधू संतांनी आधीच सांगून ठेवलेलं आहे. प्राण्या मायेचा बाजार नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून. तू कितीही कमावलं या मानवी जीवनामध्ये तर शेवटी सगळे ते घ्यायला बसलेले आहेत तुझं, पण तुला मात्र हे सगळं माझं माझं म्हणता म्हणता तुझं आयुष्य एक दिवस संपून जाईल, पण हा मायेचा बाजार काही कमी होणार नाही. आणि हा जो मायेचा बाजार आहे हा फक्त तुझं सुख उपभोगण्यासाठी आहे, तुझ्या सोबत मात्र कुणीही येणार नाही. तुझ्या सोबत फक्त एक भगवंताचं नाव आणि तेच तुझ्या जीवनाचं अंतिम ध्येय असलं पाहिजे. शेवटी नाथ महाराज सांगतात पण, एका जनार्दनी मनी धरा हरिभजनाची गोडी, तरच सार्थक होईल जीवनाचं. जर तुम्ही हरिभजनाची गोडी सुरुवातीपासून आपल्या मनाला ओढ लावून घेतली हरिभजनाची, देवाच्या नावाची अर्थात, तरच तुमच्या जीवनाचं सार्थक होणार आहे, आपल्या सर्वांच्या जीवनाचं सार्थक होणार आहे. का तर देवाला आपलंसं केलं तर पुन्हा एकदा महात्मे म्हणतात, साधुसंत म्हणतात की आपुला तो देव एक करोनी घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. देवच फक्त आपलासा करा, बाकी हा सगळा काही हा खेळ आहे मायेचा. यांच्यासाठी कितीही कमावलं आणि कितीही पळालं तर शेवटी काही नाही. आपल्या अस्थि विसर्जन होतही नाहीत, बरोबर, की हे तशाच अस्थि पाण्यात एकदा सोडून मोकळे होतात की आपलं काय काय होतं त्याच्यावर येऊन बसतात. अगदी त्याचीच अनुभूती आता maharashtraला आली. जे काही लोक आता म्हणत आहेत ना की एवढी खुर्चीची घाई का, कोणत्या पक्षाला एवढी घाई झाली होती की त्यांना अगोदर लवकरात लवकर सुनेत्राताईंना उपमुख्यमंत्री करायचं होतं, तर हे संत महात्म्यांनी दिलेलं आधीच हा दाखला आहे की बाबा रे हे असं होणारच असतं आणि म्हणून तुम्ही आता हरिभजनाची गोडी धरा, म्हणून आपुला तो देव एक करून घ्या, म्हणून देवासाठीच तुम्ही जगा आणि स्वतःसाठी जो वेळ देता, इतर स्वतःच्या कुटुंबासाठी, सगळ्या सोयऱ्यांसाठी जो वेळ देता, यांना कमवून ठेवता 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 शेवटी हे आपले होतच नाहीत. आपला तो जो आपला होतो तो देव आहे आणि त्याच्याकडे आपण जातच नाही. पण शेवटी कामाला भगवंतच एकटा येतो, दुसरा कोणीही येत नाही. सोडविना कोणी देशीचा चौघडी, कितीही मोठा राजा असला तरी तो आपल्याला सोडवू शकत नाही. एकटा भगवंत असतो आपल्याला सोडवायला आलेला. आणि म्हणून जो जीवनभर एक ना एक क्षण भगवंतासाठी देतो, भगवंत त्याच्यासाठी धावून जातो. आणि म्हणून संत महात्मे काय इतके अज्ञानी नव्हते की ते म्हणतील रात्रंदिवस तुम्ही देवाचंच नाव घ्या, देवालाच आपलंसं करा. का तर हा सगळा मायेचा बाजार आहे, त्यांनी उगाच लिहिलं नाही. आज सगळ्या maharashtraने अनुभवलं आहे की खरंच हा सगळा मायेचा बाजार असतो. शेवटी काहीच नाही माणसाच्या हातामध्ये आणि तो एकदा गेला ना त्याच्यासाठी सुद्धा कुणीच नाही. नंतर हे सगळं आपलं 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 करत पळत सुटतात, त्यांना कुणालाही काही राहिलेलं नाही. हा सुद्धा एक अनुभव या दुःखाच्या 3 दिवसामध्ये उभ्या maharashtraला आलेला आहे. गरीब, सामान्य, मध्यम वर्गातले लोक आणि ज्या दिवशी ही घटना घडली अजितदादांची त्या दिवशी श्रीमंत वर्गातले लोक सगळे धाय मोकलून रडले. पण श्रीमंत लोकांच्या डोळ्यातले अश्रू दुसऱ्या दिवशी थांबले. गरिबाचे 3 दिवस उलटून गेले तरीही थांबले नव्हते. सामान्य घरातल्या लोकांचे अश्रू थांबले नव्हते, कारण सामान्य लोकांकडे पैसा कमी आहे पण त्यांचे हृदय मोठे आहेत, त्याच्यामुळे त्यांचे अश्रू थांबले नव्हते. आणि राजकारणी लोकांचं झालं असे की त्यांनी एक दिवस रडले, पण जसं अजितदादा गेले, दादांच्या सर्व विधी पूर्ण झाल्या, तसं यांचे हृदय बंद झाले आणि मग याचे तोंड उघडले की कुणाला उपमुख्यमंत्री केलं पाहिजे, कुणाला अर्थमंत्री केलं पाहिजे, मग मला हे मिळालं पाहिजे, मला ते मिळालं पाहिजे, असं अनेक जण की जे पूर्वी मंत्रिपदावर नव्हतेही आता तेही जायला लागले. सुनेत्राताईंना उपमुख्यमंत्री केलं तर आपला कुठेतरी मंत्रिपदावरती नंबर लागतो का, आपलं बघण्यासाठी तिथं अवताल भोवताल घिरट्या घालताना सुद्धा गोळा झाले, इकडचे तिकडचे कावरे बावरे सगळे तिथे येऊन गोळा झाले की आपला नंबर लागला पाहिजे, आपला नंबर चुकलेला आहे. काहींना वाटलं आपल्याकडे नंबर येऊ नये, तो वापस गेला होता, आता आपली संधी कुठंतरी पुन्हा मिळाली पाहिजे आपल्याला. ह्या सगळ्या गोष्टी लोकांनी इतक्या मोठ्या दुःखद घटनेत सुद्धा शोधायला सुरुवात केली. म्हणजे इतका हा मायेचा बाजार आहे. आणि म्हणून शेवटी असं वाटतं की साधू संता इतकं हुशार आणि सूक्ष्म बोलणारं, सूक्ष्म अभ्यास करून उपदेश करणारं कुणीच नसावं. कदाचित देव सुद्धा साधू संतांसमोर कमी पडेल, कारण देव तर देव आहे, तो सर्वव्यापक आहे, तो कुठे नाही अशी जागाच नाही. पण त्याला मिळवण्यासाठी जे काही आहे, हा मायेचा पसारा बाजूल करून त्याला कसं मिळवायचं याचा सूक्ष्म अभ्यास करून जर कोणी आपल्याला उपदेश केले असतील तर ते संत महात्म्यांनीच केलेले आहे. आणि अगदी आता त्याची सत्य प्रचिती सगळ्यांना आलेली आहे. आणि म्हणून नेहमीच स्वतःसाठी आणि भगवंतासाठी न विसरता जगलं पाहिजे. एक क्षण सुद्धा आता भगवंताला माणसांनी विसरू नये, हेच शिकवण या घटनेने उभ्या maharashtraला दिलेली आहे. लोक अजूनही रडत आहेत सामान्य घरातले, की अजूनही लोकांना वाटतं की हे व्हायला पाहिजेच नव्हतं असं. आणि लोकांना असं स्वप्नातही वाटलं नव्हतं की सकाळी उठल्याबरोबर एखादी सकाळ पहाट एवढी दुर्दैवी असेल, म्हणजे की काही काही लोक लहान मुलं तर झोपेतून उठतही नाहीत ना 7:30-8 वाजेपर्यंत, आणि एकदम उठल्याबरोबर अनेकांना असे धक्के बसले म्हणल्यानंतर खूप दुर्दैवी पहाट. आणि एवढ्या दुर्दैवी घटनेमध्ये अनेक लोक लांब लांब असणारे सुनेत्रा वहिनींच्या जवळजवळ यायला लागले आणि आपल्या संध्या शोधायला लागले. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी खुर्ची का होईना ओढून तोडून इकडून तिकडून मिळते का हेही शोधायला लागले इतक्या दुःखद घटनेमध्ये. मग खरंच शेवटी कुणीच कुणाचं नाही, शेवटी देवच एक तो आपला आहे. हा सगळाच सगळा मायेचा पसारा आहे. कोण कुणाचे सगळे सोयरे, सगळे सोयरे कुणी कुणाचे नाही, बहीण कुणाची नाही आणि भाऊ कुणाचा नाही, कोणीही कुणाचं नाही. शेवटी एकच फक्त देवाच्या हरिभजनाची गोडी जर धरली आणि देवाकडेच सर्व मागितलं आणि देवाला सर्व अर्पण केलं, मग राजकारणात जरी असलो आणि एखादा क्लास 1 ऑफिसर जरी असलो तरी सुद्धा सेवा करत असताना जनता जनार्दनाची सेवा करत करत कुठेतरी सगुण रूपातली सुद्धा सेवा ही हातून घडली पाहिजे, तरच जीवनाचं सार्थक झालेलं दिसेल. शेवटी संत महात्म्यांच्या चरणी खूप खूप नमन, सुनेत्रा वहिनींचंही अभिनंदन की त्यांनी maharashtraमध्ये नवा इतिहास घडवला. एक महिला उपमुख्यमंत्रीपदी पहिल्यांदा विराजमान झाली. नाहीतर महिलांची एवढी परंपरा आहे या maharashtraला. आपण पाहिलं संत जनाबाईचा आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचा अधिकार, जनी मने ज्ञानदेवा बोला अभंग, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये जनाबाईंना अधिकार होता की चाल कुणी म्हणायची आणि जनाबाई म्हणायच्या ज्ञानदेवा तुम्ही अभंग म्हणा, अभंग बोला. असा अधिकार स्त्रियांना या maharashtraचा आहे. पण सध्या साधं मंत्री पदासाठी सुद्धा स्त्रियांना किती झगडावं लागत होतं, त्यांचे नंबर कसे काटल्या जायचे आणि उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री पद तर दूरच होतं महिलांपासून. ते मिळालं पण दुःखद घटनेत मिळालं, याचंही दुःख maharashtraला आहे. पण दुःखद घटनेत सुद्धा कुठंतरी एक आशेचा किरण महिलांच्या वाट्याला आला, अर्थात सुनेत्राताईंच्या वाट्याला आला, सुनेत्रा वहिनींच्या वाट्याला आला. आणि म्हणून maharashtraची वहिनी आता उपमुख्यमंत्री पदी विराजमान झाली, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि दादा असताना जर हे झालं असतं तर अजून दादालाही खूप आनंद वाटला असता. पण ह्या पक्ष आणि पार्ट्यांनी असं कधी होऊच दिलं नाही की सुखात कधीतरी सुखाच्या गोष्टीत एखादी अजून सुखाची गोष्ट घडू द्यावी, असं ह्या पक्ष आणि पार्ट्यांच्या राजकारणात कधी घडलंच नाही. घडलं ते दुःखद घटनेमध्ये घडलं. आणि म्हणून maharashtraला दुःखाच्या घटनेबरोबरच हा दिलेला सुखाचा एक पाऊल पण maharashtraच्या वाट्याला आलेला आहे, अर्थात महिलांच्या वाट्याला आला आहे. तर आता पक्ष आणि पार्ट्यांचंही अभिनंदनच करावं लागेल, कारण की त्यांनी एक नवीन इतिहास घडवून दाखवला एवढ्या दुःखद घटनेत. आता जसं त्यांनी सुनेत्रा वहिनींचं दुःख सावरावं म्हणून त्यांना कार्यामध्ये तत्पर केलं, तसं maharashtraचं दुःख सुद्धा या पक्ष आणि पार्ट्यांनी लवकर कमी करावं. कारण maharashtraतील सामान्य लोकांना, सामान्य मानवी हृदयाला खूप या घटनेने दुःख झालेलं आहे, वेदना झालेली आहे. त्या वेदना सहन करण्याची शक्ती ईश्वर आपणा सर्वांना देवो. आपणास नेमकं काय वाटतं या उपमुख्यमंत्रीपद पहिल्यांदा महिलांकडे आलं याबद्दल, आणि संत महात्म्यांनी जे सांगितलं की हा सगळा मायेचा पसारा आहे, शेवटी कुणीच कुणाचं नाही या जगामध्ये, याबद्दल आपणास काय वाटतं नक्की आपली प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.